या चालू कुस्तीनंतर निकिता अंबुसकर बुलढाणा रेड कास्टूम, विशाखा चव्हाण पुणे जिल्हा ब्लू कास्टूम, नाही सॉरी सोनिया सरक सोलापूर ब्लू कास्टूम मध्ये तयार राहतील. या चालू कुस्तीनंतर निकिता अंबुसकर बुलढाणा रेड कास्टूम, सोनिया सरक सोलापूर ब्लू कास्टूम, निकिता रेड आणि सोनिया ब्लू. या चालू कुस्तीमध्ये सृष्टी भोसले कोल्हापूर जिल्हा हे विजयी झालेले, अभिनंदन. चला निकिता अंबुसकर रेड कास्टूम, सोनिया.